मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकणार का? मुख्यमंत्री शिंदे विधानसभेत म्हणाले, आत्तापासून. आरक्षणासंदर्भातील विधेयक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मांडलं. हे विधेयक मांडल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत भूमिका मांडली. यावेळी त्यांनी सुप्रीम कोर्टात हे आरक्षण टिकणार की नाही याबद्दलही भाष्य केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विधानसभेत म्हणाले की सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारचा मागासवर्ग आयोग नेमण्याचा अधिकार मान्य केलाय. इंदिरा साहनी प्रकरणात घटनापीठानं जो निर्णय दिला त्यात म्हटलंय की ज्या जाती आधी प्रगत होत्या आणि नंतर अप्रगत झाल्या त्यांचाही समावेश मागासवर्ग म्हणून करता येईल. मागासवर्ग आयोग स्थापन करून माहिती गोळा करून अहवाल सादर करण्याचं राज्य सरकारला अधिकार आहे. मराठा आरक्षण विधेयकावर शिंदे काय म्हणाले? आपण कुठलंही बेकायदेशीर काम करत नाही, कायदेशीर बाबी बघून आपण काम करतोय. त्यामुळे न्यायमूर्ती शुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेला मागासवर्ग आयोग हा पूर्णपणे वैध असून या आयोगानं दिलेला अहवाल शासनाने स्वीकारलाय. हे आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकेल का नाही याबद्दल आतापासून शंका बाळगण्याचं कारण नाही. आपण जी पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडले, सुप्रीम कोर्टाने ते अधिकार आपल्याला दिलेले आहेत. आपण जो कायदा करतोय तो पूर्णपणे टिकेल याबद्दल शंका बाळगण्याचं कारण नाही. त्याचबरोबर या आंदोलनात काही लोकांचा मृत्यू झालाय, सरकारने मदत केली आहे, तरीही सरकार दुःख भरून काढू शकत नाही. ओबीसी किंवा इतर समाजाला धक्का न लावता मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत आरक्षण मिळालं पाहिजे ही भावना सरकारची आहे. मी राजकीय बोलणार नाही, पण सगळ्यांनी मराठा समाजाचा फायदा घेतलाय, पण हा समाज सुविधांपासून वंचित राहिला हे दुर्दैव आहे, असं मुख्यमंत्री शिंदे म्हणाले.